या ठिकाणी जीवनामध्ये प्रथमत मी नगराध्यक्ष पदासाठी पहिल्यांदा अर्ज सादर केला आणि त्याचं प्रथम, प्रथम कारण नगरपालिका ही माझी मातृसंस्था आहे नगरपालिकेमध्ये नोकरी करत असताना काही नालायक लोकांनी त्यांच्या स्वार्थासाठी हरामगिरी करून मला कामावर्न काढलं कामावर्न काढतानाचा मुद्दा होता की तुम्ही तुमच्या सौभाग्यवती तरी बिचले तिच्या प्रचारामध्ये दिसला एवढा मोठा अन्याय माझ्या मातीच्या या नगरपालिकेच्या मातृसंस्थेमध्ये माझ्यावर झालाय आणि त्या नगरपालिकेतील सगळे अंडी असू कुणी त्या सगळ्यांची अंडी पिंडी मला आता बाहेर काढायची सातारकरांना एक सूचना करू इच्छितो की साताऱ्यामध्ये जे खड्डे ते गेले पंचवीस वर्ष मी बघतोय साताऱ्यामध्ये रस्त्यांची अवस्था मी पंचवीस वर्ष बघते साताऱ्यामध्ये बागांची अवस्था मी पंचवीस वर्ष बघतोय पंचवीस वर्ष नगरपालिकेमध्ये काम करत असताना आणि विविध लोकसभा आणि विधानसभा लढत असताना तुमचं प्रेम मिळालं पण ठासून मी तुम्हाला सांगतो हे नगराध्यक्ष पद माझ्या पदरामध्ये टाका तुमचा सातारा खऱ्या अर्थानं मी सितारा करून दाखवतो मी इतक्या निवडणुका लढलो तुमच्या ताकदीवरतीच आणि साताऱ्याचं खऱ्या अर्थानं नाव मी रोशन केलं होतं हा सातारा आत्ता तरी माझ्या हातात द्या तुमच्यासाठी लढतोय मी यात माझा स्वार्थ काय तुम्ही मला सांगा